अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, घरात पैसा नसेल, घरात पैसा टिकत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे. हे बघा मित्रांनो, घरात पैसा नसेल ही एक वस्तू पिठाच्या डब्यात आपल्याला ठेवायची आहे. पैशांच्या सर्व समस्या दूर होतील मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे. हे बघा, घरात कितीही पैसा असला तरीही टिकत नाही, घरात पैसा येत नाही, येतो पण खर्च होतो. मित्रांनो, सतत मेहनत करूनही भविष्यासाठी आपल्याला पैसा आपल्याजवळ राहत नाही. आपण सतत मेहनत करत असतो तरी पैसा राहत नाही, आपल्याला मानसिक तणाव सुरू होतो. हे बघा मित्रांनो, आपण भरपूर मेहनत करतो तरी पैसा आपल्या हातात टिकत नाही, पैसा हातात टिकत नाही. कशा कोणत्या आणि कोणत्या कारणाने पैसा निघूनच जातो मित्रांनो. ह्यामुळे आपल्याला एक काम करायचं आहे फक्त. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, पिठाच्या डब्यात आपले जे पीठ आहे मित्रांनो, आपण जे पोळी बनवतो ते गव्हाचे जे पीठ आहे त्यामध्ये आपल्याला एक काम करायचं आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला पाच तुळशीचे पाने ठेवायचे आहे आणि 2 केसरचे दाणे ठेवायचे आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, इथे फक्त फक्त आणि फक्त आपल्याला हे उपाय आपल्याला शनिवारीच करायचे आहे. हे बघा, पिठाच्या डब्यामध्ये 5 तुळशीचे पाने ठेवायचे आहे आणि 2 केसरचे दाणे ठेवायचे आहे. मित्रांनो, इथे लक्षात घ्या, आपल्याला शनिवारी पिठाच्या डब्यातच हे शनिवारीच हे उपाय करायचे आहे. हे बघा, 5 तुळशीचे पाने आणि 2 केसरचे दाणे आणि हरभरा पण ठेवायचा आहे आपल्याला मित्रांनो. थोडे हरभरे, 5 तुळशीचे पाने, केसरचे 2 दाणे. आपल्याला आर्थिक समस्या आपल्या दूर होतील, आपल्या घरात पैसा टिकू लागेल, आपल्या घरात पैसा येऊ लागेल. मित्रांनो, हे छोटेसे काम आपल्याला करायचे आहे. हे बघा, आपली कोणतीही इच्छा असू द्या मित्रांनो, शुक्ल पक्षामध्ये म्हणजे शुक्ल पक्ष म्हणजे पौर्णिमेच्या नंतर, म्हणजे पौर्णिमेच्या आधी तो कृष्ण पक्ष असतो मित्रांनो. 15 दिवस पौर्णिमेच्या आधी शुक्ल पक्ष आणि पौर्णिमा झाल्यानंतर जे 15 दिवस असतात त्याला शुक्ल पक्ष म्हणतात. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, या शुक्ल पक्षामध्ये दुसऱ्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. हे बघा, एक कागद घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला पैसा आपल्याला टिकत नाहीये, आपल्याला काय करायचं आहे, एक कागदी नोट घ्यायची, आपल्याला नाणे घ्यायची नाहीये, आपली ती नोट घ्यायची आहे. ती 100ची असो किंवा 200ची असो किंवा 500ची असो, सहसा आपल्याला 200ची नोट घ्यायची आहे मित्रांनो. आणि त्या नोटेमध्ये आपल्याला एक धागा, पंचरंगी धागा त्या नोटेला असा गुंडाळायचा आहे मित्रांनो. गुंडाळल्यानंतर आपल्याला राधाकृष्णाच्या मंदिरात जायचं आहे किंवा आपल्या घरामध्ये फोटो असेल तिथेही आपण करू शकतो. नाहीतर आपण मंदिरामध्ये गेलो तर मंदिरामध्येही आपण हा उपाय करू शकतो मित्रांनो. सहसा मंदिरामध्येच हा उपाय करायचा आहे आपल्याला. हे बघा, ती नोट आपल्याला सकाळी आपली इच्छा बोलून दाखवायची आहे राधाकृष्णाच्या मंदिरात जाऊन. आणि ती नोट जी आहे तिला पंचरंगी धागा मागे गुलांडायचा आहे आणि या फोटोच्या मागे किंवा मूर्तीच्या मागे हे नोट आपल्याला लपून ठेवायचे आहे. लपून ठेवल्यानंतर आपल्याला देवाकडे तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे मित्रांनो. आपली जी इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे की हे कृष्ण भगवंत, हे राधा कृष्ण भगवान, माझी इच्छा पूर्ण होऊ दे, माझ्या घरामध्ये पैसा येऊ दे, माझ्या घरातील पैसा टिकू दे, अशी इच्छा आपल्याला बोलून दाखवायची आहे. आणि 21 दिवस, 21 नाही सॉरी 41 दिवस आपल्याला हे काम आपल्याला 41 दिवस करायचं आहे. बघा मित्रांनो, नोट तीच पाहिजे आपल्याला. 500ची असेल तर आपण पहिल्या दिवशी 500ची ठेवली तर ही 41 दिवस 500चीच नोट आपल्याला ठेवायची आहे. रोज आपल्याला 41 दिवस हे काम करायचे आहे मित्रांनो. तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे आपल्याला. हे काम 41 दिवस केले तर आपल्याला घरामध्ये पैसा येऊ लागेल, आपली इच्छा पूर्ण होतील मित्रांनो. हे काम आपल्याला 41 म्हणजे 41ही दिवस करायचं आहे आणि आपल्याला हे काम करताना चुका होऊ देऊ नये मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आपल्याला काय करायचं आहे, पंचरंगी धागा आपली समजा आपण 100ची नोट घेतली तर 200ची घेतली तर तिला पंचरंगी धागा जो आहे तो गुलांडायचा आहे. गुलांडल्यानंतर तो आपल्याला फोटो मागे ठेवायचा आहे, राधाकृष्णांच्या फोटो मागे, किंवा आपण घरातही हा उपाय करू शकतो मित्रांनो, काही अडचण नाही आहे. पण मंदिरामध्ये गेले तर मंदिरामध्ये आपला संपूर्ण सकारात्मकता लहरी असतात हे बघा मित्रांनो. त्यामुळे आपण जर मंदिरामध्ये केले तर आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. कृष्ण भगवान आपली लवकरात लवकर ही इच्छा पूर्ण करणार आहे मित्रांनो. त्या सहसा आपण मंदिरामध्येच करावा हा उपाय. आणि ती नोट घेतली आहे, तिला धागा आपण पंचरंगी धागा गुलांडलेला आहे आणि ती नोट आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. त्यानंतर ती फोटो किंवा मूर्ती जी आहे आपली राधाकृष्णाची त्याच्या मागे आपल्याला ह्या मूर्तीमागे ही नोट लपून ठेवायची आहे. असे काम आपल्याला 41 दिवस करायचे आहे आणि हा उपाय करताना चुका करायच्या नाही आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.